आपण दोन महत्त्वाचे अपडेट पाहतो. एक, शिक्षकांचे ट्रेनिंग. दोन, आश्वासित प्रगतीचा लाभ. एक, C C R T teacher training registration C C R T प्रशिक्षणाची नोंदणी सुरू, इथे करा नोंदणी. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया समोर. नम तत्पूर्वी नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत सी सी आर टी प्रशिक्षणासाठी नोंद सुरू आहे, सविस्तर माहिती पाहूया. तसेच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, ते पण माहिती आपण समोर बघणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. C C R T teacher training registration C C R T centre for cultural resource training Navi Delhi यांच्यामार्फत जून दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत दरमहा शिक्षकांसाठी प्रत्यक्ष ऑफलाईन प्रशिक्षणाचे आयोजन केले जाणार आहे. या प्रशिक्षणासाठी इच्छुक असणारे शिक्षक आपली नोंदणी खालील लिंकवर पुढील महिन्याच्या प्रशिक्षणासाठी सुरू करू शकतात. नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांना प्रशिक्षणाबाबत स्वतंत्रपणे या कार्यालयामार्फत अवगत करण्यात येईल. प्रथम नोंदणी करणाऱ्यास प्रथम अशा क्रमाने तसेच सर्व जिल्ह्यांना प्राधान्य मिळेल अशा पद्धतीने शिक्षकांना नामनिर्देशित करण्यात येणार आहे. सी सी आर टी प्रशिक्षणासाठी शिक्षक नोंदणी लिंक ही खालील प्रमाणे आहे. एच टी टी प्रमाण form G L E N O U J W M Q one P T K V eight ह्या लिंकवर शिक्षकांनी नोंद आपली प्रशिक्षणासाठी नोंदणी करावयाची आहे. दुसरी अपडेट आपण लगेच बघत आहोत. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. दुसरे अपडेट आपण पाहतो आहोत. दिनांक दोन तीन दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाने दहा, वीस, तीस वर्षाच्या नियमित सेवांनंतरची तीन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही दिनांक एक एक दोन हजार सोळापासून लागू करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक दोन तीन दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाने अधिकाऱ्यांना दहा, वीस व तीस वर्षाच्या नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय करण्याची तरतूद आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत त्यात नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या वरिष्ठ सहाय्यक संचालक माहिती, जिल्हा माहिती अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक माहिती, जनसंपर्क अधिकारी गट अ कनिष्ठ संवर्गातील तसेच सहाय्यक संचालक माहिती, माहिती अधिकारी, अधिपरीक्षक पुस्तके व प्रकाशन गट ब संवर्गातील सोबतच्या यादीत परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना तीन लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभ मंजूर करण्यात येत आहे. परिशिष्ट अ मधील अधिकाऱ्यांना गट अ वरिष्ठ एस तेवीस सदुसष्ट हजार सातशे दोन लाख आठ हजार सातशे ही वेतनश्रेणी मंजूर करण्यात येत आहे. तसेच परिशिष्ट ब मधील अधिकाऱ्यांना गट अ कनिष्ठ एस ट्वेंटी छप्पन हजार शंभर एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे ही वेतनश्रेणी मंजूर करण्यात येत आहे. तीन लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या लाभामुळे लाभ मंजूर करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या जबाबदारी आणि कर्तव्यात वाढ होत नसली तरी नियमित पदोन्नतीप्रमाणे त्यांना वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीत वेतन निश्चितीचे लाभ देण्यात येत असल्याने सदर वेतन श्रेणीत त्यांना भविष्यात नियमित कार्यात्मक पदोन्नती मिळाल्यावर पुन्हा पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ देय होणार नाही. सदर कर्मचाऱ्यांचे नाव कनिष्ठ मूळ संवर्गाच्या ज्येष्ठता सूचीत राहील आणि सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार उपलब्ध रिक्त पदावर योग्य वेळी नियमित पदोन्नतीसाठी त्यांच्या नावाचा विचार करण्यात येईल. सदर लाभ मंजूर केल्यानंतर कर्मचाऱ्यांनी नियमित पदोन्नतीस नाकारल्यास अथवा पदोन्नतीसाठी अपात्र ठरल्यास या योजनेअंतर्गत दिलेला उपरोक्त पदोन्नतीचा लाभ त्याला मिळणार नाही व त्यास त्याच्या मूळच्या पदावर पदावनत करण्यात येईल. सदर कर्मचाऱ्यांना त्यांना वर नमूद केलेल्या अटी मान्य असल्याचे बंधनपत्र सादर करावे. तसेच या आदेशाच्या अनुषंगाने वरिष्ठ वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांची सदर आदेशाच्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत विकल्प द्यावा. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांनी अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीच्या पदाच्या वेतन संरचनेतील वेतन निश्चिती त्यांनी दिलेल्या विकल्पानुसार करून त्यांना या प्रयोजनाचा लाभ त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या दिनांक व वेतन संरचनेनुसार देण्यात यावा. शासन निर्णय पाहू. प्रशिक्षणाविषयी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. एक वर्षासाठी शिक्षण जून ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत नोंदणी करावयाची शिक्षकांनी. ही नोंदणी Akil Tamboli link Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आश्वासित प्रगती योजनेचा लाभाबाबत अठ्ठावीस दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.